नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी पौष्टिक ज्वारीच्या पिठापासून घावणं पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी स्वच्छ चाळून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेतल्यामुळे आपल्या घावणांना कुरकुरीतपणा येतो. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. पाव चमचा जिरेपूड आहे तीही आपण टाकून घेऊयात. आता आपण हे पाणी टाकून मिक्स करून घेऊयात. आपल्याला याचं एक बॅटर बनवायचं आहे. याच्यामध्ये गिठोळी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता आपण धिरडे बनवायला घेऊयात. तवा मी इथे गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण याच्यावरती तेल लावून घेऊयात. आता आपण घावण सोडून घेऊयात. आता साईडने असं तेल सोडून घेऊयात. कोणी याला धिरडं म्हणतं, कोणी घावण म्हणतं. तुमच्या भागात काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आता आपण याला उलटून घेऊयात. एक बाजू छान अशी झालेली आहे आपली. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण आणखी एक असंच घावण करून घेऊयात. आपण याला आता उलटून घेऊयात. मस्त अशी जाळीदार घावणं बनवून तयार आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.